श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे narak chaturdashi. नरक चतुर्दशीला खूप महत्त्व देण्यात येतं. narak chaturdashi ही धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी येत असते आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला बाळकृष्णांची आपल्या घरामध्ये छोटीशी अशी पूजा करायची असते. मंत्रस्तोत्र आपल्याला म्हणायचे असतात. आपल्या घरातील वातावरण जे असतं ते शुद्ध होत असतं. लक्ष्मीपूजनाचं आवाहन जे आपण करत असतो त्यासाठी सज्ज होण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान करायचं असतं, उठण्याने आंघोळ करायची असते, त्याला खूप महत्त्व देण्यात येतं. तसेच तुम्हाला सांगेल, काही मुहूर्त जो असतो त्या मुहूर्तावर आपण अभ्यंगस्नान करायचं आहे. तसेच आपली देवपूजा सुद्धा त्या दिवशी करायची आहे, देवांना सुद्धा अभ्यंगस्नान आपल्याला करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की आपली narak chaturdashi कोणत्या दिवशी येणार आहे आणि मुहूर्त काय आहे. तर narak chaturdashi ही येणार आहे 20 ऑक्टोबर 2025, वार आहे सोमवार या दिवशी. आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी शुभ मुहूर्त जो आहे पूजनाचा किंवा अभ्यंग स्नानाचा तो आहे सकाळी <clears throat> नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी जे असतं 5 वाजून 4 मिनिटांपासून तर 6 वाजून 57 मिनिटांपर्यंत हा कालावधी देण्यात आलेला आहे. या कालावधीमध्ये आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे, देवपूजा सुद्धा करायची आहे, बाळकृष्णाची पूजा सुद्धा या वेळेमध्ये करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, narak chaturdashi म्हणजे त्या दिवशी नरकासूर राक्षस जो होता त्याचा वध केला होता. त्याने काही राजांना बंदिवान केले होते, तसंच राजकन्यांना सुद्धा बंदी केलेलं होतं आणि काही स्त्रिया, राज्यातल्या स्त्रियांना सुद्धा बंदी केलं होतं. अशा त्या स्त्रिया 16,000 बायका होत्या. बघा, महिला मुक्ती दिन आपण साजरी करत असतो, तर खरं बघायला गेलं तर narak chaturdashi हा जो दिवस असतो हा बाळकृष्णांविषयी, श्रीकृष्णांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. कारण त्यांनी 16,000 बायकांना बंदी केलेलं होतं, नरकासुराने बंदी केलं होतं, त्यांना सोडवलं होतं त्या दिवशी आणि त्यामुळेच हा दिवस साजरी केला जातो. तसेच तुम्हाला सांगेल बघा, उठणे म्हणजे काय, लवकर उठणे. आणि तसंच उठण्याचा खूप महत्त्व दिलं जातं. स्वतः बाळकृष्णांनी जेव्हा बंदिवासातून नरकासुराला मारून सत्यभामा आणि बाळकृष्णांनी जेव्हा 16,000 बायकांना सोडून आणलं तेव्हा त्यांच्या राज्यातील लोक हे कुदृष्टीने बघत होते त्या महिलांकडे, त्यांना माना खाली घालाव्या लागतात, पण त्यांचा काही दोष नव्हता त्यामध्ये. तर तेव्हा बाळकृष्णांनी, श्रीकृष्णांनी त्यांना अभ्यंग स्नान करायला सांगितले होते, उठणे लावून आंघोळ करायला सांगितली होती आणि त्यानंतर त्यांचं मन जे असतं, आत्मा जो असतो आणि शरीर जे होतं ते शुद्ध होत असतं आणि नंतर त्यांच्यात पावित्र्य येत असतं. आणि त्या ज्या बायका होत्या किंवा ज्या महिला होत्या त्यांना बायको म्हणून स्वीकार केला होता, त्यांच्यासोबत लग्न केलेलं होतं. हे आपण कथा ऐकलेली असेल की 16,000 बायका श्रीकृष्णाच्या होत्या, पण त्यांचा नाईलाज होता कुठेतरी त्या राजकन्यांचा, त्या स्त्रियांचा, म्हणून श्रीकृष्णांनी त्यांना स्वीकारलं होतं आणि त्यांना मान सन्मान हा समाजामध्ये मिळालेला होता. म्हणून तो दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो महिलांसाठी आणि या पद्धतीने महिलांना मान सन्मान बाळकृष्णांनी दिला होता. तर ही छोटीशी कथा सुद्धा आहे. तर आपण जाणून घेऊ, उठणे जे असतं ते लावून याचं महत्त्व एवढं होतं की आपल्या शरीरातील जो काही नरक असतो तो बाहेर जात असतो. आर्थिक नरक असू द्या, आपला आजारपण असू द्या, आरोग्याविषयी जो नरक असतो तो बाहेर जात असतो आणि आपलं शरीर, आत्मा जे असतं ते पवित्र बनत असतं लक्ष्मीपूजनासाठी. म्हणून आपल्याला उटण्याने त्या दिवशी अभ्यंग स्नान करायचे आहे. तर बघा, आपल्याला त्या दिवशी बाळकृष्णांची सुद्धा आपल्या घरामध्ये छोटीशी अशी पूजा मांडणी करायचीच आहे. पण त्यासाठी तुम्हाला सांगेल, आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालेल किंवा छोट्याशा पाटावर तुम्ही मांडली पूजा तरी सुद्धा चालेल, अशा पद्धतीने करू शकतात. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये दीप लावायचे आहेत, पणत्या देखील लावायच्या आहेत आणि सकाळी आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांचा अभिषेक करत असताना पुरुष सूक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. दुधाने, पंचामृताने, तसंच साध्या पाण्याने परत करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणून बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे आणि पुरुष सूक्त म्हणून आपल्याला अभिषेक बाळकृष्णांचा करायचा आहे. <clears throat> तसेच तुम्हाला सांगेल बघा, बाळकृष्णांना त्या दिवशी पंचोपचार अशी पूजा करायची आहे. त्यांना आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. नवीन कोरे वस्त्र तुम्हाला आणायचं आहे आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी त्यांना परिधान करायचं आहे. पंचोपचार हळदी कुंकू अष्टगंध लावून धूप दीप दाखवायचं आहे. हे सगळं केल्यानंतर बाळकृष्णांना त्यांचा आवडता नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तो म्हणजेच कोणता, लोण्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने नैवेद्य दाखवायची. त्यानंतर आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आता, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा बाळकृष्णांची पूजा करत असतो त्यांना म्हणजे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि त्यांना आपण मनापासून नमस्कार करावा आणि त्यानंतर आपण सेवेला सुरुवात करावी. या सेवा आपण सकाळी करायच्या आहेत हे लक्षात घ्या. नरक चतुर्दशीच्या दिवशी जो मुहूर्त मी सांगितला मगाशी त्यावेळेस तर आपल्याला सेवा जी असते ती असते बघा, गीतेची 18 नावं जे आहेत ते आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये ते म्हणायचे आहेत. गीतेचा 15वा अध्याय जो आहे तो आपल्याला वाचन करायचा आहे. अगदी एक पानाचा आहे, जास्त नाही. तुम्हाला संस्कृत येत नसेल तर प्राकृतमध्ये सुद्धा आहे, तशा पद्धतीने तुम्ही पठण करा. आणि त्यानंतर लक्ष्मी नृसिंह स्तोत्र जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल, यूट्यूबला बघा किंवा गुगलला बघा, ते एक आपल्याला पठण करायचं आहे. जर तुम्हाला ते पठण करता नाही आलं तर तुम्हाला सांगेल विष्णू सहस्रनाम हे आपण पठण करा किंवा मोबाईलला लावून द्या, या पद्धतीने करा. आणि व्यंकटेश स्तोत्र जे आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे दिलेलं ते आपण पठण करू शकतो. तर या सेवा ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये त्या दिवशी करायच्या आहेत. बाळकृष्णांच्या सेवा ज्या घरामध्ये होत असतात त्या घरामध्ये बघा कुठलेही नरक जे असतात त्यांचा नाश होत असतो. बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याच पद्धतीचे वेगवेगळे नरक असतात. आजारपणाचा नरक असतो, आर्थिक दृष्ट्यांचा जो असतो तो नरक असतो, तसेच कटकटींचा नरक असतो. ह्या जे नरकरूपी आपल्या घरामध्ये वास करतात हे निघायला मदत होत असतात नरक चतुर्दशीच्या दिवशी. आणि नंतर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन जे असतं त्यासाठी आपलं घर, आपलं मन, आपलं शरीर, आपला आत्मा हा तयार राहतो. म्हणून आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी या ज्या छोट्याशा सेवा ज्या आहेत त्या नक्कीच आपल्या घरामध्ये करायचं आहे. बाळकृष्णांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा खूप मोठा दिवस आहे आणि त्या दिवशी नक्कीच सगळ्यांनी ही पूजा आपल्या घरामध्ये करा.
चला मग, सांगितलेली माहिती अगदी आवश्यक होती आणि तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.